नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज नवीन आजींना भेट घालून देते आहे की त्या काही दिवसांपूर्वीच आल्यात आणि थोडंसं फॅमिलीला बाहेरगावी जायचं होतं म्हणून त्यांना शांतीबन वृद्धाश्रमात ठेवण्यात आलं. बाकी फॅमिलीशी क कोणतीही तक्रार नाही किंवा त्यांची कोणती तक्रार नाही. आणि फॅमिलीला बऱ्याच वेळा कसं असतं, एखादा ओल्ड एज माणूस घरात असेल तर त्यांचं ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स करणं किंवा गाडीतनं घेऊन जाणं पॉसिबल होत नाही. मग अशा वेळेस ऑप्शन्स म्हणून बऱ्याच वेळा ओल्ड एज होमला निवडलं जातं आणि मग आजींना असंच त्यांना इथे आणलं. जेव्हा ॲडमिशनच्या वेळेस आणलं ना, म्हणजे मला आश्चर्य वाटतंय आजींचं आत्ता एज आहे, आजींचं वय कन्फर्म एकशे एक आहे बरं का. काय आणलंय खायला? ह्या माझ्यासाठी एक मैत्रीण आणि माझी आजी असं दोन्ही रिलेशन असं छान आमचं जमलेलं आहे. आणि इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत माझं खूप छान बॉन्डिंग असतं. आणि त्यांचं आश्चर्य सा म्हणजे मला खास त्यांना तुम्हाला का भेट घालून द्यायची सांगू का, कारण आपण आपल्या एजमध्ये, समजा माझं एज आहे किंवा आपल्या बरोबरचे कोणी असतील तर आपलं हार्डली सत्तर ऐंशी वयापर्यंत आपलं आयु असेल असं मला वाटतं. कारण आजकाल आपण बघतोय हार्ट अटॅक वगैरे इतकं प्रमाण वाढलंय, लोक पंचवीसाव्या वर्षी जात आहेत, वाईट वाटतं कोविडमध्ये. आज मग आता भूक लागणार का? जेवण करणार? जेवण नाही करणार. असं स्नॅक्स दिलं तर नाही जेवत.
जेवायला काय असेल तर थोडासा भात खाईन.
खाणार ना भात थोडासा? अशा ह्या आमच्या गोड आणि गोंडस आजी आहेत, एकशे एक.
कोण सांभाळणार?
मी आणि अजून कोण?
आहेत नातू नातवंड.
मग किती छान, हो की नाही आजी?
हो.
आजींना लाडू खायचं नाही बरं का. आजी म्हटले बांधून ठेव, मी उद्या नाश्त्याला खाते.
दोन्ही लाडू माझे बांधून ठेवा.
आजींचं एज आहे एकशे एक आणि आपण एवढे जगू का असा माझा प्रश्न आहे पहिला. कारण आत्ताचं जनरेशन जे आहे किंवा आपल्यानंतरचं किंवा आपल्या आधीचं, तर मला नाही वाटत आपण सत्तर ऐंशी क्रॉस करू शकेल. पण जुनी माणसं इतकी स्ट्रॉंग होती, गप्पा मारतात, बाथरूमला जाऊ शकतात, छान लाईफ जगतात.
खातात पितात.
<laughs> तुमचं कौतुक करते मी.
हो ना, म्हणूनच खातात पितात सांगितलं.
तर आजींना त्यांची नातसून आहे, तीनच दिवस झालेत आजींना येऊन, दोन नातू आहे, पण त्या सुनेपेक्षा किंवा मुलापेक्षा किंवा नातवापेक्षा त्या नातसुनेसोबत इतकं छान बॉन्डिंग आहे ना, आल्यापासून राधिका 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 एकच गाणं आहे, हो की नाही?
दोघं नातू आहेत.
आणि खरोखर असं रिलेशन क्रिएट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजीने मगाशी काय सांगितलं माहिती का मला? मला म्हणे मी राधिका का म्हणते, कारण ती माझं करते, ती माझी खूप सेवा करते, म्हणून माझ्या तोंडात सारखं राधिका येतं. आणि ही नाती किती बळकट असतात ना की शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जी जवळची व्यक्ती आहे, आवडती व्यक्ती आहे, तिचं नाव सतत तोंडावर येणं. म्हणजे आजकाल आपण बघतो सासू सुनांचं पटत नाही. म्हणजे मी तर तुम्हाला सांगते सिक्स्टी टू एट सत्तर टक्के लोक समाजामध्ये इतकी वाईट आहे की
माझी मावशी एकशे नऊ वर्ष जगली होती.
ओ तुमचं म्हणजे सगळं फॅमिली बॅकग्राऊंड खूप स्ट्रॉंग आणि छान दिसतंय.
हां, माझी फॅमिली पण. आणि कारण काय, घरचं अन्न आमच्या होतं, म्हणजे शेती होती आमची.
हम्म. हा, म्हणजे कोणतंही.
तर शेतीचं धान्य जे असायचं, ज्वारी म्हणा, शेंगा म्हणा, बारा चौदा पोती शेंगा यायच्या. हां, दहा आठ दहा पोती ज्वारी यायची. आणि तेच सगळं खाणं आमचं. दुसरं बाहेरचं खाणं असं नाही ना, घरचं खाणं सारखं सगळं. त्यामुळे तब्येती चांगल्या राहिल्या. आणि सकाळी उठायचं लवकर, देवात देवाचं जरा हे करायचं, लवकर अंघोळी करायच्या, सगळं वागण्याची पद्धत, त्यावेळची वागण्याची पद्धत निराळी होती, कळलं का नाही? शिस्त होती. तरीसुद्धा मी किती शिक शिकले असेल तुम्हाला कल्पना अंदाज?
किती अंदाजे? सातवी, पूर्वीची सातवी.
मी मॅट्रिक पास होऊन मग कोर्स, म्हणजे मुलांना शिकवायला शाळेत मी जात होते.
हो,
इंग्लिश शाळेत मी एस टी सी म्हणजे टीचर्स डिप्लोमा कोर्स आणि हिंदीच्या माझ्या चार परीक्षा पास केलेल्या.
भरपूर शिकलात.
माझ्या वडिलांना शिक्षणाची खूप आवड होती आणि त्यांनी मुलींचं शिक्षण फार केलं. त्यावेळेला कर्वे उपस्थित होते, अण्णासाहेब कर्वे, आणि त्यांना मुलींच्या शिक्षणाचं फार हे होतं.
तुमच्या वेळेस
तर मी सातारची, तर सातारला कन्याशाळा म्हणून त्यांनी मग कर्व्यांनी काढली मुलींची शाळा.
सातारला.
आणि त्याच्यात मुली शिकून खूप इंग्लिश शाळेत वगैरे जाऊन, त्यावेळच्या मुली, माझ्या वेळच्या मुली सगळ्या खूप शिकलेल्या, म्हणजे जवळजवळ सगळ्या मॅट्रिक झालेले आहे, जास्त काही नाही पण मॅट्रिक तर झालेले आहेत सगळे. कारण कर्व्यांचं हे होतं मुख्य की मुलींनी शिकलं पाहिजे.
बरोबर आहे. पण त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप फायदा झाला असेल ना?
मेहनत घ्यायची. म्हणजे आमची शेती होती माझ्या वडिलांची, ते करायचे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यातच मग आमचं तशी श्रीमंती नाही आणि तशी गरिबी नाही, मीडियम, खायला प्यायला भरपूर.
मीडियम.
आणि शिक्षण हे महत्त्वाचं माझ्या वडिलांचं पण. आणि त्यावेळेला कर्व्यांनी सातारला, मी सातारची, कन्याशाळा काढली होती मुलींची नवीन, आणि त्याच्यात आम्ही सगळ्या पहिल्या मेंबर शाळेच्या कर्व्यांच्या.
हो, पहिलं मेंबर.
आणि एक वर्ग होता, ते गृहस्थ चालवायचे मास्तर, आठवी नववी दहावी, तीन तीन वर्ष एका एका वर्षात तीन इयत्ता,
एका वर्षात तीन इयत्ता.
आठवी नववी दहावी
अच्छा, म्हणजे एका वर्गात
एका वर्षात.
एका वर्षात,
जूनमध्ये सुरू झालं की डिसेंबर, आपण शाळेची कसं वर्ष असतं तसं एका वर्षात तीन तीन इयत्ता शिक. सहावी पास झालं तर सातवी आठवी नववीला त्या त्यांच्या क्लासला जायचं, दहावी झाली की शाळेत जायचं, कर्व्यांची कन्याशाळा.
म्हणजे एका वर्षात सातवी आठवी नववी होऊन जायचं.
हो, शिकवायचेच ते तसं.
बापरे, तेवढा अभ्यास व्हायचा एका वर्षातच?
हो, व्हायचं. हो,
ऐकलं का? एका वर्षात सातवी, आठवी आणि नववी एज्युकेशन कंप्लीट आणि लगेच दहावी.
आठवी
एका वर्षात तीन वर्ष कंप्लीट. भारीच होतं की.
आठवी नववी दहावी अकरावीला शाळा.
कॉलेज ना?
शाळा म्हणजे अकरावीला त्यावेळेला आमची बॅ मॅट्रिकची परीक्षा अकरावीला असायची, त्या अकरावीला शाळा.
अच्छा. हे कोणत्या साली असं होतं, म्हणजे एका वर्षात तीनही वर्ग पास करायचे?
बघा आता किती साली.
तुम्ही आत्ता एकशे एक वर्षाचे आहेत.
नाही, एकशे एक माझी नाही झाली अजून.
मग तुम्ही तेव्हा माझ्या मते चौदाव्या पंधराव्या वर्षी असाल.
नाही जास्त
म्हणजे ही गोष्ट असेल वर्षापूर्वीची गोष्ट सांगताय तुम्ही.
लक्षात नाही आता राहत, इतकं कमी झालं आहे. आठवलं म्हणजे आठवेल सगळं.
म्हणजे तेव्हा कर्वे होते,
हो, कर्वे होते ना, अण्णासाहेब कर्वे.
अण्णासाहेब कर्वे होते, म्हणून त्यांची पहिली शाळा साताऱ्यामधली आणि आजींच्या पहिल्या स्टुडंट म्हणजे ह्याच ह्यांचाच पहिला वर्ग हो ना.
अण्णासाहेब कर्वे, हां. हो. त्याच्यानंतर एक क्लास होता, ते पण शिकवायचे. आठवी नववी दहावीचा अभ्यास ते स स्वतः शिकवत होते.
आणि आजींचं बघा ना वैशिष्ट्य म्हणजे नातसुनेसोबत इतकं छान बॉन्डिंग आहे. त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे स्वतःचं की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीशी कसं वागतो ना त्याच्यावर ती समोरची व्यक्ती कशी वागते ते डिपेंड आहे. आणि खरोखर आहे, आपण जर समोरच्याला जीव लावला तरच ती व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचती.
हो.
आपण जर त्या व्यक्तीला अगदी निग्लेक्ट केलं, नाही बोललो, तर ती आपल्याला विचारत पण नाही, हो की नाही?
मी शाळेत नोकरी पण करत होते मास्तरीण म्हणून, शिकवण्या पण घेत होते.
बापरे,
रेशनिंग ऑफिसमध्ये पण मी नोकरी केलेली आहे. पुष्कळ मुलींना, माझ्या मोठी बहीणसुद्धा मॅट्रिक पास झाले दोघीजणी, त्या पण नोकरी करत होत्या रेशनिंगमध्ये. म्हणजे असं शिक
तुम्ही इतके छान दिसताय, तेव्हा तर किती गोड असाल दिसायला.
दिसणं हे की आपल्या हातात नाही,
असं मस्त नाक सरळ, गोरा रंग,
ते काय हातात नाही.
ते नॅचरली आहे,
माझी आई, ते माझी आई खूप सुंदर होती दिसायला,
त्यामुळे तुम्ही सुंदर झालात.
वडील पण सुंदर होते, पण आई खूप खूप म्हणजे खूपच गोरीपान आणि छान.
तुम्ही पण मला खूप छान दिसता.
आई, मावशी माझी, माझ्या मावशी पण दोघी शिकलेल्या आणि दिसायला अगदी चांगल्या, गोऱ्या पान वगैरे.
किती गोड आहेत ना आजी.
Thank you म्हणून मी म्हणते तुम्हाला thank you, तुम्ही नका म्हणू.
Thank you. आणि आजींची नातसून मला म्हणजे खरंच मी तुम्हाला मगाशी बोलता बोलता राहिला, आजी मध्ये बोलल्या की ऐंशी टक्के लोक रिअल कंडिशन आत्ताच्या जनरेशनची अशी आहेत ना की सोडून जातात, परत कधी फोनही करत नाही, कधी भेट, तेव्हा ती व्यक्ती गेल्यावर तेव्हा येत असतील, तेही एक नाही पन्नास लोक गोळा होतात, पण ती व्यक्ती जिवंत असताना कोणी येत नाही हो. पण आजींची जी फॅमिली बॅकग्राऊंड आहे ते किती छान आहे की नातसुनेसोबत इतकं छान बॉन्डिंग. म्हणजे आजींचं वय एकशे एक आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत जर त्या नातसुनेचं नाव घेतायत तर नक्कीच नातसुनेने किती छान केअर घेतली असेल घरी. आणि त्यात म्हणतातच की घरी माझं सगळं ती करते.
हो ना आजी?
करण्याचा काय प्रश्नच येत नाही ना.
नाही तुमचं काही पण नाश्ता आला, जेवण आलं.
कारण जेवायला जेवायला वाढायचं, चहा द्यायचं सकाळी, खायला द्यायचं, मग जेवण. आंघोळीला माझी मी आंघोळ करते, मला काय आंघोळीला घालायला वगैरे लागत नाही. कपडे म्हणजे हेच घालते आता, साड्या वगैरे नेसत नाही. झालं नेसलं का झोप झोपायचं, जेवायला उठायचं, तिने जेवायला वाढलं का पुन्हा जेवायचं का झोपायचं. पुन्हा दुपारी चार पाच वाजता पाच वाजता चहा, खायला काय बिस्किटं बिस्किटं असेल ते. रात्री साडे
आजींची खूप छान काळजी घ्या.
हो नाही मला मी मुद्दा म्हणजे सांगते काय की मला
का जेवणार नाही आहेत का त्या? आता जेवणं आलीत सगळ्यांची, सगळेजण जेवतायत.
मग ते नेलं का त्याने नेलं का?
अय, रुपेश आजींना ताट घेऊन ये. तर आमच्या ह्या अशा गोंडस गोड आजी, लाजिरी साजिरी अशा छान आजी आहेत.
का
राधिका प्रेमी
मला
आपले. दे दे दे. रोज जेवण असतं, त्याच्यामधूनही त्यांना कमी करायचे.
गोळी घ्यायची औषधाची म्हणून खायचं.
हे त्यांना आमटी कमी करा म्हणतायत.
आमटी आणि भाजी दोन्ही कमी करा,
रुपेश आमटी कमी करा म्हणतायत.
भाजी पण कमी करा
सांडू नका आजी, अंगावरचं काढा. रुपेश यांना ताटं देताना जरा नीटनेटकं द्यायची, सगळं सांडून ठेवतील.
बरं का.
होय रे अथर्व, ह्यात अथर्वच म्हणते ते भाजी कमी कर ना त्यांची, ह्याच्यात नाही काढून.
आमटी भाजी दोन्ही कमी करा. हां तो आला. हां, आमटी कुठे कमी कराल?
आणि आता ते थोडंसं स्नॅक्स खाल्ल्यामुळे कोणालाही भूक नाही आहे, तरी त्यांनी कमी जेवण करायला सांगितलंय. आणि असं आमचं छान रोजचं गप्पा आणि गोष्टी होतात आणि त्यांनाही छान वाटतं. आपलं स्ट्रगल लाईफ किंवा खूप मस्त गेलेली लाईफ ते शेअर करतात तेव्हा. आणि खास आजींचा व्लॉग करण्याचं कारण की एज, की आपण जगू का एवढं, नक्की सांगा. आपलं आयुष्य किती असेल आपल्यालाही माहिती नाही, पण त्यांच्यासारखं जर आयुष्य जगलं, शेतात नॅचरल खाणं, तर त्या गोष्टी नक्कीच होतील. पण आजकाल आपण खातोय फास्ट फूड, त्यामुळे आपलं लाईफ आयु कमी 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 होत चाललंय. धन्यवाद. आवडलं तर आजींना भेटायला नक्की या. आजी आहे दोन तीन महिन्यांसाठी आणि मराठे आहे आजींचं आडनाव. आणि खास मी त्या नातसुनेसाठी अगदी तिचं भरभरून कौतुक करेल की प्रत्येक नातसुनेने आपल्या आजी सासूची अशीच काळजी घेतली पाहिजे, म्हणजे होईल. तर खरोखर अशी फॅमिली मिळणं पण खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद. लाव चार्जिंगला.